नेर तालुका पशुसंवर्धन विभागात गैरव्यवहार झाल्याची तक्रार भारतीय जनता पक्षाच्या वतीने नेर पंचायतीच्या गटविकास अधिकारी उज्ज्वला ढोले यांना देण्यात आली. या तक्रारीत नेर तालुक्यात पशुसंवर्धन अंतर्गत दोन हजार अठरा एकोणवीस, दोन हजार एकोणवीस वीस, दोन हजार वीस एकवीस या वर्षात मराठवाडा पॅकेजमधून दुधाळ गाई, म्हशी, शेळ्या यांचे वाटप करण्यात आले असून दोन हजार अठरा ते एकवीस या कालावधीत दोनशे सात लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यात आला. मात्र ही सर्व प्रक्रिया संबंधित अधिकाऱ्यांनी एजंट मार्फत राबविण्यात आली असून या योजनेचा लाभ एकाच कुटुंबातील दोन सदस्यांना देण्यात आला. पंचायत समितीचे संबंधित अधिकारी व विमा एजंट यांनी कुठल्याही लाभार्थ्यांना शेळ्या व दुधाळ जनावरे न देता सर्व खरेदी विक्रीचे व्यवहार हे बनावट कागदपत्रे व पावत्या बनवून केले. या कागदपत्राच्या आधारावर विमा काढून लाभार्थ्यांकडून शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर दुधाळ जनावरे खरेदी केल्याचे लिहून घेतले. या लाभार्थ्यांना कार्यालयात बोलावून तुम्ही दुधाळ जनावरे खरेदी न करता तुम्हाला मंजूर करण्यात आलेल्या रकमेतील अर्धी रक्कम आम्हाला द्या, या अटीवर लाभार्थी निवडल्या गेले असल्याचे मत लाभार्थी साहेबराव तुपटकर यांनी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीला सांगितले. त्यामुळे मी या बँकेचा वीस हजाराचा चेक व नगदी दहा हजार रुपये घेऊन आठ दिवसानंतर मला तेहतीस हजाराचा चेक दिला. त्यामुळे या व्यवहारात एक कोटींचा भ्रष्टाचार झाल्याची तक्रार भाजपाकडून पंचायत समितीला देण्यात आली. यावर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उज्ज्वला ढोले यांनी असे म्हटले की संबंधित अधिकारी दोषी असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. दोषी आढळून कार्यवाही न झाल्यास भाजपाचे कार्यकर्ते तीव्र आंदोलन करणार, वेळ आल्यास आमरण उपोषणाला बसणार असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. यावेळी भाजपाचे तालुका अध्यक्ष अनिल राठोड, प्रवीण जयस्वाल, प्रीतम गावंडे, साहेबराव तुपटकर, वीना खोडवे, मीना खांदेल, शिवानी गोगलिया, दिवाकर ढोके व अन्य भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
त्याचं अ, पशुधन सव पशुसंवर्धन खात्याबद्दलचं निवेदन अ, प्राप्त झालेलं आहे. त्या निवेदनाच्या नुसार मी पण डी एच ओ एनला पत्र देऊन अ, संबंधित म्हणजे अ, रीतसर पूर्ण चौकशी करेल आणि त्यानंतर जसा अहवाल प्राप्त होईल त्या अहवालानुसार मी दोषींवरती कार्यवाही करेल.
पशुधनमध्ये मराठा पॅकेजची जे एक योजना होती पशुधनबद्दल, गाई, म्हशी, शेळ्या याच्यात झालेली पन्नास टक्क्याची भ्रष्टाचारी याच्या आधी असलेला अधिकारी पशु पशुधन अधिकारी माणंकर साहेब यांनी प्रत्यक्षात प्रत्येक व्यक्तीपासून वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार असे घेऊन असे दोनशे सात लोकांचं फसवणूक केलेली आहे नेर तालुक्यामध्ये. आणि त्याच्यानंतर खोटे कागदपत्र तयार करून ते शासनाला ते पाठवून त्याची पैसे मागणी करून ते त्या व्यक्तीला चेकसुद्धा दिलेले आहे तीस तीस हजाराचे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.